नमस्कार मित्रांनो, गावाकडचं सुखी आणि कमी खर्चातलं जीवन कसं असतंय हे तुम्हाला छोट्याशा व्हिडिओमधून तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि व्हिडिओबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आता तुम्ही पाठीमागं बघताय ही आपल्या गावाकडल्या रानभाज्या. आता तुम्हाला सांगतो, तिथं मेथी आहे, अलीकडेच शेपाची आहे, ही मिरच्याची 10-15 झाडं, वांग्याची झाडं तिथं आहे ती. तेव्हा इकडे पाठीमागं पण काय वांग्याची झाडं आहे ती, या गवारीची काय झाडं आहे ती अशी इकडं. मित्रांनो, आपण नाही म्हणलं तरी आपल्याला आठवड्याला 500-600 रुपयाचं भाजीपाला बाजारातून विकत घ्यावं लागतोय. तो पण कसा असतोय, फवारलेला, रासायनिक खते वापरलेला. पण आपल्या खेड्या गावात आणि आपल्या घरी घरी मी शेतातल्या रानात आता तुम्हाला दाखवतो, एकदम नॅचरल मेथी आहे का. ह्याच्यावर तुम्हाला कुठं आळी किडा पडलेला दिसतंय का? तिथं पलीकडे शेपा आहे, ही मिरच्या ह्याला लागल्या झाडाला, या सगळ्या मिरच्याची झाडं आहे ती. ह्या मिरच्या घरगुती वांग्याची झाडं आहे ती, मिरच्याची आहे ती, तो का तिकडे 2-4 टमाट्याची झाडं आहे ती. आता अजून हे इकडं ह्या साईडला लसूण लावलेला आहे. तर मित्रांनो, म्हणजे घरी जेवढं आपल्याला दैनंदिन जीवनासाठी जे भाज्या पालेभाज्या खायला लागतात ते आपल्या शेतात आहेत. आमची आई कुठंच म्हणजे तिला म्हणजे अजून बाजार जास्त कधी शक्यतो भाजीपाल्यासाठी तर कधी आठवत नाही, का तर ती जातच नाही कधी. जरी तिथला थोडाफार संपला तर शेळी राखत राखत कुठं बी आपलं रानात कोणाच्या बी असतं ती पण भेटते. मग सांगायचं एवढंच की बाबा मित्रांनो, आपल्या खेडेगावातलं जे जीवन आहे सुखी आणि कमी खर्चातलं, हे शहरातल्या कितीही किमतीच्या जरी तुम्हाला नोकरी असल्या, कितीही जर तुमचं आयुष्य आरामाचं जीवन असेल तर त्याची सर म्हणजे ह्या खेड्यातल्या का जीवनाची येणारच नाही. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपल्या ह्या भाज्यावरती ह्या ज्या भाज्या आहेत त्या ह्या मिरच्या, ही पालक आहे, मेथी आहे, शेपा आहे, ह्याला कुठली फवारणी नाही ना कुठलं रासायनिक खत नाही. घरचं काय असेल ती शेळ्याचं लेंडी खत ह्याला टाकलेलं आहे आणि बोरचं पाणी. ही मका तिकडे लावलेली आहे, थोडे उशिरा पेरण्यात आल्यामुळे जर थोडं तुरळत म्हणजे उगवली कुठं कुठं. त्याच्यामध्ये मग आपल्या आईनं काय आपले कुठं काय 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 लावायला चालू केला, तर हरभरा कुठं काय हे ते. तर एकंदरीत मित्रांनो, आपलं म्हणजे गावाकडं आलं का नाही एवढं मन रमतंय, इथून पाठी परत माघारी जायची इच्छाच होत नाही. पण नाही जाय थोडं आपल्या कामानिमित्त तेवढं जावं लागते म्हणून मी जातोय. आई इकडेच असते. तर तुम्ही एकंदरीत हे बघा, ही पाठीमागं लिंबोणीचं झाड आहे इथं, थोडा घास आहे. ही रोजच्या देवपूजेसाठी लागणारी ही फुलं. मंडळी, म्हणजे दुकाना ह्याच्यात जायची गरज नाही, घरचीच फुलं. म्हणजे एक खेड्यातलं जीवन असं की कुठल्या गोष्टीत माणूस नडत नाही. कमेंटमध्ये कळवा तुम्हाला, म्हणजे मी बोलतोय सत्य आहे का काय आहे. मित्रांनो, ही पाठीमागं आपलं शेळ्याचा शेड. आता पहिले आपलं वडील होतं तोपर्यंत भरपूर शेळ्या होत्या, पण आता आईला एकटीला होत नाही त्या पायानं ह्यानं त्यानं फिरण्यानं, म्हणून आपण पूर्ण शेळ्या विकून टाकल्या त्या. एकंदरीत हो काही झाडं ही बघा सगळी. उन्हाळ्यात ही मोठी दोन चिचाची झाडं अशी आहे ती की आयुष्यभर झोपून राहिले तर त्याच्या खाली म्हणजे ऊन जाणवणार नाही, टेम्परेचर उन्हाळा जाणवणार नाही, अशी परिस्थिती आपली नाही इथं. म्हणजे आपण काय करून ठेवलेलं आहे, झाडं भरपूर लावलेली आहेत. काही एकंदरीत वातावरण कसं वाटतंय गावाकडलं मित्रांनो? शंभो, पाणी चिखल खेळू नका. तर मित्रांनो, आता तिकडे एक शिळी ठेवली, तेव्हा ती ठेवलेली आहे एक आईसाठी, म्हणजे ती कर म्हणून आपलं तेवढं चार पावलं आपलं मोकळं फिरून आलं की आपलं तिचं मन रमतंय. ती पाठीमागच्या 8-10 दिवसाखाली वेलेली आहे, तेव्हा तिचं मस्त म्हणजे तिकडे गोंडस पिलो आहे, जाळीत तिकडे खेळतंय. तर मित्रांनो, आता हे तुम्ही हे इकडे बघताय का पाठीमागं चिचाचं झाड, एवढं पाला कमी पण चिचा जास्त झाले ते, एवढं भारी म्हणजे टेन्शनच नाही. का हो मालक
मालक आम्ही तुम्ही मालकन.
आहे का आता? आम्ही कशाची मालक आहे काय? तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि गावाकडच्या वातावरणाबद्दल तुमच्या मनातले दोन शब्द कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि हो मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ आणि गावाकडच्या गमती जमती आणि मनोरंजनाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका.